अहिल्यानगर प्रभाग क्रमांक चार तिसऱ्या पॅनलची चर्चेतून निवडणूक रंगत. अहिल्यानगर अहिल्यानगर महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मध्ये राजकीय चित्र सतत बदलताना दिसत आहे. आतापर्यंत दोन पॅनल मैदानात उभे असल्याची माहिती असताना आता तिसऱ्या नवीन पॅनलची चर्चेने मुकुंदनगरमध्ये खळबळ उडवली आहे. मुकुंदनगर परिसरात एम I एमच्या पॅनलचा प्रभाव चांगला असून विजयाची शक्यता अधिक आहे अशी चर्चा सुरू आहे. मात्र दोन पॅनल्स नंतर आता तिसऱ्या पॅनलच्या तयारीमुळे प्रभाग क्रमांक चार मध्ये राजकीय समीकरणे पुन्हा बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान सोशल मीडियावरही वातावरण चांगलेच रंगलेले दिसत आहे. दोन नव्हे तिसरे एक नवं उत्तर, मुकुंदनगरसाठी तिसरा पर्याय तयार अशी पोस्ट आणि स्टेटस व्हायरल होत असून नागरिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. तिसऱ्या पॅनल मागचं समीकरण, गटबाजी, स्थानिक नेत्यांमधील मतभेद आणि काही नव्या चेहऱ्यांचे येणारे दावे हे सर्वच घटक आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक चारचं गणित पूर्णपणे बदलू शकतात. प्रभाग क्रमांक चार मध्ये तिसऱ्या पॅनलची अधिकृत घोषणा होणार का? कोणत्या नेत्याच्या पाठबळावर हा नवा पॅनल उभा राहतोय आणि विद्यमान दोन पॅनल्सवर याचा काय परिणाम होणार, याकडे शहरभरात उत्सुकतेने लक्ष लागले आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.